मित्रांनो, ज्यांचा इतिहास, ज्यांचा भूतकाळ हा नाना प्रकारच्या स्कॅम, स्कॅन्डल्स, फ्रॉड्स, कट कारस्थान, षडयंत्र यांनी भरलेला आहे, ती भूतावळ ज्यांच्या भूतकाळाचं प्रतीक आहे, अशा शरद पवारांवर जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघायची गरज नाही. मग तुम्ही लोकसत्ता वाचा, निखिल वागळे पहा, संजय राऊत वाचा, सामनाचा अग्रलेख पुढे ठेवून त्याची पूजा करा. पण तुमचा जर devendra fadnavis यांच्या चरित्र, चारित्र्य, शब्द, वचन, आश्वासन, खुलासा याच्यावर विश्वास असेल, तुम्ही जर त्यांना मानत असाल आणि एक मानदंड समजत असाल तर त्यांच्या भरोशाकरता मग हा व्हिडिओ बघायला तुम्हाला हरकत नाही. आता कारण मी जे सांगणार आहे ते हे पवारांचं पॉवर पॉलिटिक्स कसं खोटं आहे हे सांगत असतानाच तो खोटेपणा devendra fadnavis यांनी कसा उघडा पाडला आणि महाराष्ट्र, महायुती आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस ही कशी एका संकटातून वाचवली हे देखील सांगणार आहे. जे sharad pawar अनुयायी असतील त्यांनी चला सोडून द्या, चला पुढे जा, दुसऱ्या जा, संजयकडे जा, निखिल वागळेकडे जा, पुष्कळ <coughs> जा तिकडे. लक्षात ठेवा की जर या क्षणाला या दुर्घटनेनंतर जिच्या संदर्भात परत हे जे चाललंय ना की संशयास्पद संशयास्पद, ते काय अजितदादांबद्दलच्या कळवळ्याने चाललंय का हो? अजितदादांच्या प्रेमापोटी चाललंय? हा संशय खरोखरच त्यांच्या मनात आलाय का? त्यांनाही माहिती आहे की हा अपघात आहे, घातपात नाही, पण हे बोललं पाहिजे याच्या कारण याच्यात भारतीय जनता पक्षाला, devendra fadnavis आंना बदनाम करण्याची, संशयाच्या भोवऱ्यात अडकवण्याची अशी एक संधी घेण्याचा प्रयत्न आहे. ते संधी साधू आहेत, ते ही पण संधी घेत आहेत. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्याची भाषा करणारे हे लोक स्वतः त्याच्यापेक्षा अधिक गंदी हरकत करतायत. तो विषय वेगळा. पण sharad pawar जे म्हणतायत की ही अंतिम इच्छा होती आणि ती आम्ही पूर्ण करू, तुम्ही कोण पूर्ण करणार? तुम्ही कोण पूर्ण करणार? कुटुंब प्रमुखाची अंतिम इच्छा त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींची जबाबदारी आहे. तुम्ही कुठल्या अंतिम इच्छांचं सोडा हो, साध्या इच्छाने पुऱ्या केल्यात तुम्ही. अजितदादांना पार्थला निवडून आणायचं होतं म्हणून तर त्यांनी उभा केला होता. कुठे तुम्ही पार्थला निवडून येऊ दिलात? किती कट कारस्थानं केली, काय बोललात त्याच्या विरुद्ध? पवार साहेब, तुम्हाला बोलतोय मी. सुनेत्रा वहिनींना, सुनेत्रा देवींना कोणी पाडलं, कशा प्रकारे पाडलं, किती नीच थराला जाऊन सुप्रिया आणि शरद पवारांनी त्याच्याकरता अपप्रचार केला, गैरसमज पसरवलाय. त्यावेळेला दादा बदनाम होत आहेत, दादांची बेइज्जत होतीये, दादांची इच्छा आहे म्हणून तर त्यांनी त्यांना तिकीट दिलंय, हे विचार नाही आले मनामध्ये. दादांच्या कुटुंबियांवर धाडी पडल्या त्यावेळेला आपण सुरक्षित आहोत याचा आनंद वाटला तुम्हाला, वाटला. किंबहुना अशी चर्चा आहे की अजितदादांवरच्या धाडींचे जे पुरावे किंवा फायली तयार केल्या गेल्या त्या मुळामध्ये भाजप नेत्यांकडे आल्याच शरद पवारांच्या माध्यमातून, त्यांच्याच लोकांकडून. काय सांगायचं आता, काही गोष्टी अशा आहेत की त्या व्यक्तींनी ते बोलल्या पाहिजेत. मी त्या व्यक्तींना आव्हान करीन की ज्यांनी दादांविरुद्ध मोहीम उघडली होती की त्यांना या फायली शरद पवारांकडून मिळाल्या होत्या हे त्यांनी आता जाहीर करावं. शरद पवारच पुरवत होते अजितदादांची माहिती, शरद पवारांच्याच संस्थांमधली माणसं फायली तयार करत होती. जाहीर करावं त्यांनी, होईल पण जाहीर, काही सांगता येत नाही, काही होऊ शकतं. पण शरद पवारांचा डाव अजितदादांची काँग्रेस गिळंकृत करण्याचा आहे आणि तो जर उधळून लावला नाही तर दोन गोष्टी संभवतात. एकीकडे अशी चर्चा चालू असताना की अजितदादांबरोबर यायचं आणि डायरेक्ट मी भाजपत नाही गेलो, मी माझ्या पक्षात गेलो, माझा पक्ष एक झाला आणि त्या पक्षामधल्या बहुमतानुसार मी NDA बरोबर सहकार्य केलं, मी महायुतीबरोबर सहकार्य केलं, म्हणून सुप्रिया आणि रोहितची सोय लावून घ्यायची, आपली ही सोय लावून घ्यायची, ही एक थेअरी आहे. ही एक थेअरी चालू असताना दुसरी एक नॅरेटिव्ह थेअरी गुपित गौप्य स्फोट देवेंद्रजींपर्यंत पोहोचला होता आणि तो असा होता की अजितदादांना गुरफटावत न्यायचं, त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करत न्यायचं, त्यांच्यावर दबाव वाढवत न्यायचा आणि विलिनीकरणापर्यंत हा मुद्दा काढायचा नाही की महायुती आणि एनडीए मध्ये राहायचं का नाही. पण ज्या क्षणाला विलिनीकरण होईल, एकदा त्याच्यावर कब्जा झाला आणि पुन्हा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून शरद पवारच आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी अजितदादांच्या चॉईसचा, की मग एनडीए आणि महायुती विरुद्धचा ठराव शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली मंजूर करून या दोन्हीतून बाहेर पडण्याचा निर्णय दबावाने आणि बहुमताने घ्यायचा आणि अजितदादांना सत्तेतून बाहेर काढायचं आणि महाराष्ट्रातलं सरकार संकटात आणायचं. कारण अजितदादा बाहेर पडत असतानाच शिंद्यांचेही आमदार फोडण्याची तयारी केली होती. शिंद्यांचे आमदार, शिंदे गप्प आहेत, ते गप्प काय आहेत याची काही रहस्य आहेत ती सांगेन नंतर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. ती ऐकल्यावर तुम्हाला शॉकिंग ब्रेकिंग नाही, शॉकिंग न्यूज मिळेल. शिंदे का गप्प आहेत नाही कळत नाही का तुम्हाला? शिंद्यांचे आमदार फोडायचे आणि महाराष्ट्रातलं महायुती सरकार पाडून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या आणि उद्धवच्या मदतीने नवं सरकार आणायचं, हा देखील डाव होता. त्याच्याकरता हे विलिनीकरण त्यांना आवश्यक वाटत होतं. पण अमित शाह is Amit Shah. मी अमित शहांचंच नाव घेतो, मोदी वॉज not involved. त्यांना याची खबरबात मिळत होती, देवेंद्रांना मिळत होती. देवेंद्रांनी सांगितलं की आदल्या दिवशी मी एक तासभर त्यांच्याबरोबर, पुरावे आहेत, व्हिडिओ आहे, त्यांच्याबरोबर बसलो होतो, गप्पा मारत होतो आणि विलिनीकरण या विषयावर ते काही बोलले नाहीत माझ्याशी. त्याचं कारण दादांनाही विलिनीकरणाची चर्चा हवी होती, विलिनीकरण नको होतं, कारण त्यातले धोके त्यांना समजले होते. पण राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar ही आपल्याला नेस्तनाबूत करण्याचा, पराभूत करण्याचा जो प्रयत्न करते, छिन्न विच्छिन्न करण्याचा प्रयत्न करतात, ते कट कारस्थान विरोधात जाऊनपेक्षा बोलणी करून तुटेल असं दादांना वाटत होतं. जो भ्रम होता, भ्रम होता, ओळखलं होतं devendra fadnaviसांनी आणि म्हणून त्यांनी हा कट कारस्थान, षडयंत्र शरद पवारांचं उधळून लावलं. आता विलिनीकरण होणे नाही, आता विलिनीकरण होणे नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. आता अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेसच कोर्टातही सिद्ध होईल, लिहून घ्या, होणार. चिन्ह आणि नाव राहणार, सुनेत्रा देवीच राष्ट्रीय अध्यक्ष राहणार हेही नक्की, भाजपच्या बरोबरच ते कायम राहणार हेही नक्की. आणि sharad pawar आता इमोशनल ब्लॅकमेल अजितदादांची नावं करणार हेही नक्की, पण त्यांना पुरून उरणार devendra fadnavis हेही नक्की. विश्वास देवेंद्र काय बोलतात याच्यावर ठेवा, पवारांवर नका ठेवा. धन्यवाद.